बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा जादूचे पैसे. इतरांसारखं काम करण्याचा श्रीयुत न यांना फार कंटाळा यायचा. त्यामुळे ते सतत दारू प्यायचे आणि मौजमजा करायचे. पण लवकरच असं जगणं त्यांना अशक्य होऊन बसलं. जवळचे पैसे संपून गेले होते. काहीतरी केल्याशिवाय उपाय नव्हता. पण म्हणून काही चार चौघांसारखं काम करावं असा विचार श्री न यांच्या मनाला शिवला देखील नाही. बराच विचार केल्यावर त्यांनी जादूचा वापर करायचं ठरवलं. वाचनालयात जाऊन त्यांनी बरीच जुनी पुस्तकं वाचून काढली आणि शेवटी त्यांना एक उपाय सापडला. तो मंत्र म्हणत मनोभावे प्रार्थना केल्यानंतर अखेरीस धुराच्या वलयांमधून एक विचित्र इसम श्री न यांच्यासमोर प्रकट झाला. मी सैतान. छान छान, अखेर माझ्या प्रयत्नांना यश आलं म्हणायचं. सगळं इतकं व्यवस्थित जमेल असं वाटलं नव्हतं. श्री न असं पुटपुटत असताना सैतान म्हणाला, काही काम होतं म्हणून बोलावलंस का? काही काम होतं म्हणून बोलावलंस का? अर्थात, कृपा करून मला मदत कर. तुझी कोणतीही इच्छा मी पूर्ण करीन, मात्र फक्त एकदाच. चालेल चालेल. काय आहे की जवळ काहीच पैसा अडका नसल्यामुळे माझी अडचण झाली आहे. ठीक, मग तुला पैसा अडका देतो. काय देऊ? एखादा किल्ला देऊ की एखादं दुर्मिळ चित्र की एखादं राज्य देऊ का एखादा प्रसिद्ध घोडा देऊ? ते सगळं राहू देत. जमत असेल तर भरपूर नोटा दे. आजच्या काळात कुठलीही गोष्ट मिळवायची तर नोटा लागतात. ठीक, तसं करतो. पण नोट म्हणजे असतं तरी काय? हे बघ, याला नोट म्हणतात. श्री न यांनी मुद्दाम बाजूला काढून ठेवलेली एक मोठ्या रकमेची नोट दाखवली. या अशा किती नोटा पाहिजेत तुला? 100 नाही, 100 नाही, नाही नाही, 1000, जमलं तर 10,000. हे तर अगदीच सोपं आहे. असं म्हणून सैतानाने एक फुंकर मारली. लगेच तिथे एक नोटांचा डोंगर तयार झाला. 10,000 नोटा तर त्या नक्कीच होत्या. हातात घेऊन पाहावं तर सैतानाला दाखवलेली मूठ हातात घेऊन पाहावं तर सैतानाला दाखवलेली मूळ नोट कोणती हे न कळण्या इतक्या सगळ्या तंतोतंत सारख्या होत्या. श्री न यांचे डोळे विस्फारले. कमाल आहे तुझी. झालं समाधान? हो, धन्यवाद. तुझे कसे आभार मानायचे समजत नाही. <clears throat> तर मग आता मी जातो. असं म्हणून सैतान अदृश्य झाला. श्री न यांनी सगळ्या नोटा पिशवीत भरल्या आणि ते बँकेत गेले. इतके पैसे घरी ठेवणं जोखमीचं होतं. बँकेतल्या कर्मचाऱ्याने त्या नोटा घेतल्या आणि चकित झालेल्या आवाजात तो म्हणाला, इतके पैसे कुठून मिळाले हे तुम्हाला? कुठे आणि कसे मिळाले हे सांगण्याची आवश्यकता आहे का? श्री न कुर्ऱ्यात म्हणाले, एरवी गरज नसती, पण यातल्या प्रत्येक नोटेचा नंबर सारखाच आहे, त्यामुळे. कथा समाप्त. शिनीची होशी यांची जादूचे पैसे नावाची कथा समाप्त.